वतीने आज आमच्या इथे नवे हवन कार्य पार पडून एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात झालेली आहे. या चर्चा बैठकीला उपस्थित स्वयं सृष्टीचे विधाता, बुद्धीचे दाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. तसेच या मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच बा बाबांना वेळोवेळी सहाय्य करणारी मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहे. आईंना सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दंदलकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच शेरकी काकाजी यांना सुद्धा माझा नमस्कार. इथं बसलेले सर्व मान्यवर सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच आजचे सूत्रसंचालक रविभाऊ मोरकर यांना सुद्धा माझा नमस्कार. माझे मार्गात येण्याचे कारण म्हणजे मी एक दारू म्हणजे दारूमध्ये व्यसनी होतो. मी दारू खूप दारू पित होतो, त्यामुळे घरच्या बाईला खूप त्रास होता. आम्हाला तर काही त्रास नाही राहत दारूवाल्या माणसाला, पेने ना मस्त तणाव नाही, पण तो त्रास राहते बाईला. त्या बाईच्या याच्यामुळेच मी या मार्गामध्ये जुडलो, मार्गाशी जुडलो. मला सुद्धा कोणीतरी मार्गवाल्यांनीच मला थोडा मार्गदर्शन केलं, पण मला त्या मार्गाबद्दल काहीच माहिती नव्हतं. मी सहज कोणी मार्गातली बाई इथे एक भोईरीन बाई म्हणून तिने आली होती आमच्या घरी. तिने माझ्या घरचीला सांगितलं आणि घरची बाई माझ्या मागच लागली की त्याला मार्गच घेऊन मार्गच घेऊन. पण मला माहित होतं का माझी दारू काही सुटत नाही, मी मरीन तेव्हाच माझी दारू सुटल. माझा म्हणजे पक्का मन विश्वास म्हणजे पक्का याच्यामध्ये होता का दारू सुटणार नाही. पण हे भगवंताची लीला आहे, परमात्मा एक मार्ग, या मार्गात आलो आणि माझी दारू बाबाच्या शब्दावर सुटली माझी. मी ज्या दिवशी काकाजीच्या घरी गेलो त्या दिवसापासून मला दारूची अजिबात आठवण आली नाही. मी एवढा पेणारा माणूस, मला रोजची दारू सकाळी पाहिजेच. उठलं झोपूतून उठलं का माझा गुरला दारूचा होत होता. पण माझी या भगवंताच्या कृपेनं माझी दारू म्हणजे ज्या दिवशी मी कार्य घेतले त्या दिवस शब्द घेतला त्या दिवसापासूनच माझी दारू कमी झाली. त्या दिवसापासून माझी टोटली बंद होऊन गेली माझी दारू. दारू अशी आहे की घर घरगृहस्थी पूर्ण आपली बर्बाद करून टाकते. माझं पण तसंच होतं, माझ्याजवळ एक रुपया राहायचा नाही, काही नाही. मी इथंच उमरेडमध्ये, मी होय भगवानपूरच्या, पण उमरेडमध्ये आलो तर माझ्याजवळ पाचशे रुपये नव्हते. किर्याची रूम केली, बारगावून आलो होतो, त्या मालकाकडे होतो, त्यांनी फक्त माझ्याकडे पाचशे रुपये दिले. पाचशे रुपयाच्या भरोश्यावर मी या उमरेडामध्ये राहिलो. त्याच्यानंतर मला बाबाचा हे मार्ग मिळाला, बाबाचा मार्ग मिळाला ना मी सुखी झालो. मी मार्ग घेतला आणि मला पैसा पाण्यामध्ये यश येऊ लागलं. बघा या मार्गामध्ये एवढी शक्ती आहे ती. मला तर विश्वास नव्हता, पण मला मला पूर्ण विश्वास दाखवून दिला भगवंताने की या मार्गामध्ये काय आहे.
म- <clears throat> मी सुरुवातीला असाच पायदळ पायदळ घुमत होतो, माझ्याजवळ काहीच नव्हतं. पण भगवंताना चमत्कार दावला. माझी बँकात बँक खाता सहा वर्ष झाले बंद पडलेलं होतं. बंद म्हणजे अजिबात मी त्या बँकेत पाहिलंच नाही काही, का पैसे आहे का नाही, झिरो पैसे होते त्याच्यामध्ये. तर त्या बँकेचा सहा वर्षांनी मला मॅसेज आला. सहा वर्ष एकही रुपयाचा मॅसेज नाही आला का गेले ना आले बा, काहीच नाही. पण ज्या दिवशी मी मार्ग शिकवला काही दिवसांनीच मला ते तीस पस्तीस हजार रुपये जमा झाले होते सहा वर्षामध्ये. मी पायदळ पायदळ घुमत होतो तर बाबाला माझी काही दया आली असेल का यानं या सेवकानं दारू सोडली ना माझ्या याच्याशी आला बा मार्गाशी जुळला. तर सहा वर्षांनी मी मॅसेज आला तर ते तिथे तीस पस्तीस हजार रुपये आले होते. तर मग मी ते बाईक एक सेकंड हँड बाईक घेतली. बाईक घेतली बाईक घेतल्याच्या नंतर माझं प- आणखी परिवार थोडा सुखी सुखी होत समोर सुखी होत होत माझा चांगला सुखी झाला. आणि बाईचं म्हटलं तर बाईला खूप दारूवाल्या माणसाचा त्रास असतो. मी पण खूप तिला मारत होतो. मुलं मला याची मला किंमतच नव्हती म्हणजे काहीच. माझे मुलं तेव्हा चौथीमध्ये, मुलगी तिसरीत का चौथीत होती मार्गात यायच्या पहिलं, तेव्हा मी मार्गात आलो. पण मुलाबाळाची मला काहीच चिंता येत नव्हती, काहीच नाही. फक्त दारूची लत लागली होती, फक्त लत. दारू पाहिजे म्हणजे पाहिजे. त्या बाईला मारत होतो, पण दुसऱ्या दुसरी बाई त्या ठिकाणी असती तर त्या बाईनं केव्हाच मला सोडून गेली असती आणि माझा परिवार उद्ध्वस्त झाला असता. पण तेच बाई होय म्हणून सन्या मारझोड करूनही ते घराची घरून गेली नाही. ते आखरी ते मला म्हणत जाय, तुम्ही मारा नाही तर काहीच करा, मी तुमच्याच घरी मरीन. पण ती बाई सोडून गेली नाही. हे भगवंताची कृपा आहे. मला दाखवा, मला हे करा, दुरुस्त करायचं होतं भगवंताला आणि मार्गात येण्याची मला संधी मिळाली आणि मी दुरुस्त झालो. तत्व शब्दानं नियमानं वागलं तर सर्वच व्यवस्थित होते, नाहीतर काहीच नाही होत. अनेक वाल्यांना सुद्धा बाबा हे करते, मार्गा मार्गाची नसन मार्गामध्ये तरी पण अनेक वाल्यांना सुद्धा बाबा बाबाची शक्ती प्राप्त होते. तुम्ही शब्द घ्या, बाबाचं नाव घ्या, तुमचं दुःख दूर होतीनच, कारण एवढी कृपा बाबामध्ये आहे. अनेक वाल्यांना सुद्धा फायदा होते. तुम्ही बा भगवंत बाबाचं हनुमानजीचं नाव घ्या, नाही होईल तर मग सांगा, करून पहा, नंतर मार्गाशी जुडायला वाटल्यास. एवढी अफाट शक्ती या मार्गामध्ये उपस्थित आहे. मी एवढंच बोलतो, मी जास्त काय बोलणार नाही, बोलणारे भरपूर आहेत. एवढेच बोलून मी सर्वांना माझा नमस्कार.